एक वेळ या नारदाचा अपमान केला, तुझ्या मी राजप्रासादी आलो, या नारदाचा तू अपमान केलास, मला वाईट वाटलं नाही, कारण या नारदाचा अपमान हे काही जण करतच असतात. या नारदाची चेष्टा सुद्धा केली जाते, या नारदाला दूषण सुद्धा दिली जातात, पण वेळोवेळी या नारदानं ती दूषण भूषण ठरविली आहेत. आणि आता जो तुला अहंकार चढला होता संपत्तीचा, तुमच्या साम्राज्याचा, त्यामुळं तुझ्या राज्यात तू अगदी भेदभाव करत होतीस, उच्च नीच असा भेदभाव तू करत होतीस. द्वारी आलेला अतिथी मग त्याची योग्यता काय आहे हे न जाणता असता त्याचा सुद्धा तू अपमान केलास. आजपर्यंत तुझ्यापेक्षा वयानं मोठा असणाऱ्या व्यक्तींचा आदर न करता सदैव त्यांचा तू अनादरच केलास आणि म्हणूनच त्याची शिक्षा तुला भोगावी लागणार. हे जिवंतपणाची मरण यातना ही तुझी शिक्षा होय.
माझं चुकलं, जिवंत असून मेला जमा झाले मी.
हो ना?
हे अभागे जीवन जगण्यापेक्षा माझा काल
नारायण नारायण
कुठेतरी मला मरण आलं असलं तर मी अर्धा तासात स्वर्गाची पायरी चढून गेले असते हो. पण अभागे काय वडलेलं तोंड घेऊन का बरं मी जगू? नाही तेव्हा हो, मला क्षमा करा, माझं चुकलं, मला क्षमा करा.
नारायण नारायण.
मी तुम्हाला अभद्र बोलले, तुम्ही पण मला क्षमा करा.
बाबा म्हणजे विलंब का होईना तुझी चूक तुझ्या लक्षात आली आणि स्वतःची चूक कबूल करण्या एवढा सद्गुण या विश्वात अन्य कोणताच नाहीये.
चुकलं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुझी चूक तुझ्या लक्षात आली ना, आता ती चुरू चूक दुरुस्त करणं हे तुझ्या हाती आहे. अगं आजपासून आजपासून या नारदाचा तरी ऐक, तुझ्यापेक्षा वयानं मोठे असणाऱ्यांचा आदर कर, त्यांना अहो म्हणायचं, अरे तुरे करायचं नाही.
तुम्ही केव्हा मार्गात भेटला तुम्हाला अहो नक्की म्हणणार हो.
हा इथून हा फक्त मला आशीर्वाद.
येते मी.
नारायण वा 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 नारायण नारायण. हे बगलामुखी देवी, अगं इतर सात अवतारांप्रमाणे हा आठवा अवतार धारण करून अशक्य ते शक्य तू केलंस. कारण त्रिपुराच्या भीतीमुळं सारं विश्व थरथर थरथर कापत होतं, सारा देवदेवतांनी जागा सोडली, त्या त्रिपुराचा शेवट अगदी सहजरित्या केला. आणि म्हणूनच इतर सात अवतार हे फक्त सात अवतार नव्हते, तर त्या सात विद्या देखील होत्या. त्याचप्रमाणे हा आठवा अवतार म्हणजे बगलामुखी अवतार, हा फक्त अवतार नसणार तर ही सुद्धा बगलामुखी विद्या असणार आहे. प्रथमम विद्या महाकाली, द्वितीयं विद्या तारादेवी, तृतीयं विद्या छिन्नमस्ता, चतुर्थम विद्या षोडशी, पंचमं विद्या भुवनेश्वरी, षष्ठम विद्या भैरवी, सप्तमं विद्या धुमावती आणि अष्टमं विद्या म्हणजे बगलामुखी विद्या. या बगलामुखी विद्येचं महत्व हे आगळ्या वेगळ्या प्रकारचं आहे. आणि म्हणूनच तुम्हा साऱ्या देवतांची जर का आज्ञा मला असेल तर मला या साऱ्या जनमानसाला या बगलामुखी विद्येचं महत्व सांगायचंय. या पितांबरी देवीची भजन पूजन कसं करायचं हे मला सांगायचंय.
नारदा, आम्हा त्रयदेवतांची आज्ञा तुला आहे.
हा
या बगलामुखीचं महत्व अखिल विश्वाला पटायला हवं, म्हणूनच या बगलामुखीचं महत्व या विश्वाला पटवून दे.
हा नारा हा नारा
आम्हा त्रयदेवतांची आज्ञा तुला आहे.
सर्वात महत्वाचं का तर ही बगलामुखी देवी म्हणजे पितांबरी देवी ती कशी, तर या बगलामुखी देवीनं माझ्या या वैकुंठीच्या नारायणाच्या पितांबराप्रमाणे पिवळं वस्त्र परिधान केलं, म्हणून या बगलामुखी देवीला यापुढे पितांबरी देवी म्हणून सुद्धा ओळखलं जाणार. आता या पितांबरी देवीची भक्ती कशी करावी, तर भक्ती करत असताना त्या अनुष्ठान करताना पिवळं वस्त्र परिधान करावं. पूजनासाठी लागणारी पुष्प फुलं ही पिवळ्या रंगाचीच असावी. हळदीच्या कांडीची माळ ही आईच्या आराधनेसाठी वापरावी. आणि सर्वात महत्वाचं काय तर पितांबरी देवीची भक्ती करताना, बगलामुखी देवीची भक्ती करताना महत्वाचं काय तर दक्षता महत्वाची, सावधानी महत्वाची. कारण त्या भक्तानं ब्रह्मचर्यत्वाचं पालन करावं, शुद्ध तन आणि मनानं आईची भक्ती व्हायला हवी आहे. आणि म्हणूनच त्यासाठी भक्ती करण्यापूर्वी भक्ती करण्यासाठी आवश्यक असणारे नियम जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्या नियमांचं पालन करणं तेवढंच महत्वाचं आहे. आणि त्यासाठी योग्य गुरुचं मार्गदर्शन महत्वाचं. आणि ज्यावेळी योग्य गुरुचं मार्गदर्शन लाभेल आणि बगलामुखी देवीची भक्ती पूर्ण होईल त्यावेळी त्या भक्ताला संमोहन विद्या, उच्चाटन विद्या, स्तंभन विद्या, मारण विद्या या चार विद्या प्राप्त होतीलच. त्याचबरोबर युद्धशक्ती आणि वाक शक्ती देखील प्राप्त होणार आहे. एवढंच नव्हे, एवढं सारं काही मिळून देखील जर का तो भक्त अनहूतपणे का अडचणीत सापडला असेल, थोडक्यात सांगायचं झालं तर आईचा भक्त हा कुणाला जर का वचन देऊन त्या वचनामुळं संकटात सापडला, अडी अडचणीत सापडला तर आई त्या भक्ताची त्या संकटातून अगदी सहजरित्या मुक्तता करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या बगलामुखी विद्येच्या सहाय्यानं या बगलामुखी विद्येच्या सहाय्यानं आईचा भक्त हा प्रतिस्पर्ध्याचे मलमूत्र थांबवून त्याला भयानक आजार देऊ शकतो. थोडक्यातच काय तर बगलामुखी देवीचा भक्त, पितांबरी देवीचा भक्त हा सदैव रोगमुक्त असेल, बंधन मुक्त असेल, भयमुक्त असेल आणि नवग्रह दोष मुक्तही असेल. मी पुन्हा एकदा सांगेन, स्वहितासाठी, जनकल्याणासाठी तुम्ही पितांबरी देवीची भक्ती जरूर करा, पण आईची भक्ती करण्यापूर्वी सावधानी महत्वाची, योग्य गुरुचं मार्गदर्शन घ्या, न पेक्षा त्याचे वाईट परिणाम हे तुम्हाला भोगावे लागतील. आई धन्य धन्य झाले.
दशावतारी घेऊन गाता.
दशावतारी घेऊन गाथा, दशावतारी घेऊन गाथा, फिरती रे हो, फिरती रे अवघे विपत्ती माझे घर, अवघे विपत्ती माझे घर, अवघे.